आलं, परंतु शेतकऱ्यांची आत्महत्या सरकार रोखू शकत नाही. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा आणि शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव द्यावा, म्हणून आज आम्ही हे सोलापूर हायवे रोडवर आंदोलन करत आहोत.
वरवंड या ठिकाणी प्रहार दिव्यांग संघटना दौंड तालुक्याच्या वतीने वरवंड येथे पुणे सोलापूर नॅशनल हायवेवर चक्काजाम रास्ता रोको आंदोलन. दौंड तालुक्यातील वरवंड या गावी माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, तसेच दिव्यांगांना 6000 पेन्शन मिळाली पाहिजे व इतर 16 मागण्या मंजूर होईपर्यंत हे आंदोलन आम्ही चालू ठेवणार व शासनाने दखल न घेतल्यास पुढील आंदोलन मंत्रालयात जाऊन केले जाणार, याची दखल शासनाने घ्यावी, नाहीतर संपूर्ण महाराष्ट्रात असे चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, असे पश्चिम महाराष्ट्र अपंग संघटनेचे सचिव रामेश्वरजी मंत्री यांनी अशा प्रकारची घोषणा दिली. रास्ता रोको ये तो झाकी है, मंत्रालय आधी बाकी है, अशा प्रकारच्या घोषणा देत सरकारचा तीव्र शब्दांमध्ये निषेध केला. यावेळी दिव्यांग संघटनांचे राज्य अध्यक्ष धर्मेंद्रजी सातव, रामेश्वर मंत्री सुभाष दिवेकर, दीपक राऊत, शरद दिवेकर, सोमनाथ लवांडे आणि इतर पदाधिकारी यांनी या आंदोलनात सहभाग घेतला. तसेच या आंदोलनाला मनसे तालुका अध्यक्ष सचिन भाऊ कोलते, मंगेश साठे, बापू बेगारे, तात्या दोरगे, अलाउन्सर राजू सोनवणे, राजू काका थोरात, त्याचप्रमाणे दौंड तालुक्यातील सर्व दिव्यांग बंधू भगिनी, शेतकरी, कष्टकरी, मेंढपाळ उपस्थित होते.
मंत्री त्यांना पद दिलं असेल, ते सत्तेत निवडूनच कसे आले, हाच मोठा आम्हाला प्रश्न आहे. अशा कृषी मंत्र्यांची हकालपट्टी करून शेतकऱ्यांचा सातबारा त्वरित कोरा करावा या मागणीसाठी आम्ही आज
महाराष्ट्र माझा न्यूज दौंड शहर प्रतिनिधी विकास साळुंके.